माझं नाव किसन शांताराम डवणे.
दवणे.
हो.
या भागात आता निवडणूक आहे वगैरे, तर तुमची कोणाला पसंती आहे?
हा. आता या वर्षी वेळेस हे आमचे ना आम्ही शरद तुतारीच्या मागे आहेत या वर्षी.
कुणाच्या?
तुतारी तुतारी शरद पवार.
तुतारीच्या मागे.
हा, पवारचा अजून निश्चित नाही झाला उमेदवार आमचा.
कोण उमेदवार आहे? नाही,
नाही, तालुक्याचा उमेदवार निश्चित नाही, आम्ही त्याच्या मागच आहे यावेळेस.
परंतु या भागात मोहिते पाटलांची खूप चांगली काम आहे.
नाही असली कामं तरी पण आता कसं झालंय, त्यांची पैसा विती वितीमध्ये आम्हाला नको आहे. जो माणूस पाहिजे तो माणूस नको आहे आम्हाला ना.
विकास कामं कशी आहेत या भागात?
विकास कामच आहेत त्यांनी, म्हणजे कामं केली म्हणजे आता काय त्यांनी पदरचे नाही कामं केली ना, शासनाचे पैसे तेच खर्च केलाय काय एक्स्ट्रा तुमच्या पदरचे खर्च करत नाहीत.
परंतु हे कॉलेज असेल, रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, बऱ्याच गोष्टी केल्या त्यांनी.
हा हा नाही ना केलेत ना, बरोबर आहे, पण आम्हाला नको पाहिजे होतं ना, आम्हाला माणसं नको येते.
तुमची नाराजी काय त्यांच्यावर? पण
आमची काहीच नाराजी नाही, पण आम्हाला फक्त आमचं एक म्हणणं आहे की आमच्या गरीब गाण्यांची सवय संधी आहे त्या नको. आरक्षण आमचं म- हे होऊ लागलं, ते आरक्षण जायला लागलं आमचं ते.
कसं ते कसं ते कसं
हो? मग आता आमचं एस टी कॅटेगरीमध्ये आम्ही येतो आमची अं, हो ते
ओके ओके, आरक्षण म्हणताय, बरं. विकास कामांवरती तुम्ही नाराज आहात का?
हो, विकास काम काहीच नाही तसे आमचे, काही सुधारणा नाही एवढे पाहिजे असं नाही, काही सुधारणा नाही.
नाही का?
रस्ते झाले आता काय रस्त्यांची किती कामं येतं पाहिलं आता तुम्ही पाहिलं तर खड्डे सारे रस्त्यांना खड्डे येते. टू व्हीलरवाल्याची कंबर संध्याकाळी साफ होती. जर इथून खेडला जायचं म्हणलं आमच्या राजगुरुनगरला तर न- जाणं येणंच आम्हाला येऊन जाणं म्हणलं तर मोटरसायकल नको तेवढं त्रास होतो आमच्या.
अतुल देशमुख यांचं काम कसं आहे या भागात?
अतुल देशमुखचं पण काम अं, अजून आता कसं आहे, ते पहिले भाजपमध्ये होते, आता अं, पवार पवार साहेबांकडे गेलेत. मग आता काम काय कसं करतील याच्यावर आहे ना, नुसतं भाजपमध्ये जाऊन काम होत नाहीत ना.
नाही, पण ते जिल्हा परिषदवर पण होते, तर त्या काळामध्ये कामं कशी केली त्यांनी?
हो हो. नाही, काम त्यांची बऱ्यापैकी म्हणजे एवढं काय तसे पाहिजेच नाही, असे जेवढा निधी आहे तेवढाच टाकला, काय पदरचा निधी टाकत नाहीत ना लोक. असे काम आहेत त्यांचे बऱ्यापैकी काम आहेत, म्हणजे आता बऱ्यापैकी आहेत.
बऱ्यापैकी आहेत. समजा भविष्यात जर अतुल देशमुख आणि अं, मोहिते पाटील अशी लढत जर झाली तर काय होईल?
लोक याच्या मागं अतुल देशमुखच्या मागे जाणार लोक.
हो का?
हो. मग आता तिकीट त्यांना भेटल्यानंतर त्याच्याच मागे जाणार ना, पक्षश्रेष्ठच्या मागे, असं परिस्थिती.
थोडक्यात मोहिते पाटील लोक नाराज असं म्हणा.
नाही, आता इकडे तालुक्यात कसं झालं, पण ते अजितदादामुळे नाराज आहेत. हा.
तुमच्या मनातला आमदार?